सुंदर, अप्रतिम, मनमोहक सौभाग्य अलंकार मंगळसूत्र महोत्सव, 100% GST free. Mayur अलंकार, सराफ बाजार आणि गंगापूर रोड, नाशिक.
ताज्या बातम्यांसाठी नाशिक न्यूजच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला प्रेस करा.
नाशिक न्यूजच्या दर्शकांना लागणाऱ्या दैनंदिन गोष्टी आणि वेगवेगळ्या विषयांवर तज्ज्ञांचे मार्गदर्शन यावर नाशिक डायरी हे विशेष बातमीपत्र सुरू करण्यात आलेले आहे. यामध्ये education, health, property, finance, shopping, कृषी, साहित्य आदी विषयांचा समावेश करण्यात आलेला आहे. तर आज आपण 8 मार्चला जागतिक महिला दिनाच्या निमित्तानं दातांचे वेगवेगळे आजार आणि त्यावर उपचार याविषयी प्रसिद्ध दंतरोग तज्ज्ञ डॉक्टर शलाका जाधव कमोद यांचे मार्गदर्शन घेणार आहोत. आपण बघितलं तर दिवसेंदिवस लहान मुलांपासून ते वयोवृद्धांपर्यंत सगळेच रुग्ण दातांच्या आजारानं त्रस्त आहेत. सुंदर दात हे चेहऱ्याचं सौंदर्य खुलवतं, त्यामुळे शरीराच्या इतर अवयवांप्रमाणे दातांची काळजी घेणं तितकंच महत्त्वाचं आहे. मात्र बऱ्याचदा रुग्णांना दाताचे आजार म्हणजे काय हे माहीत नाही. चला तर मग आज आपण नाशिक डायरीमध्ये दातांच्या आजारांचे वेगवेगळे प्रकार, ते कशामुळे होतात, त्यावर उपचार याविषयीची अधिक माहिती जाणून घेऊयात प्रसिद्ध दंतरोग तज्ज्ञ डॉक्टर शलाका जाधव कमोद यांच्याकडून. डॉक्टर शलाका जाधव कमोद मागील 5 वर्षांपासून वैद्यकीय क्षेत्रात कार्यरत असून त्यांनी आत्तापर्यंत शेकडो रुग्णांवर यशस्वीरित्या उपचार केलेले आहे.
नमस्कार, माझे नाव डॉक्टर शलाका जाधव कमोद. मी रूट कॅनल आणि कॉस्मॅटिक डेंटिस्ट्रीमध्ये स्पेशलायझेशन केले आहे. मी या क्षेत्रामध्ये 5 वर्षापासून कार्यरत आहे. माझे डॉक्टर शलाका डेंटल क्लिनिक हे कमोद नगर, रुंगटा मॅजेस्टिक येथे ग्राउंड फ्लोअरलाच, म्हणजेच Mumbai आग्रा सर्व्हिस रोडला आहे.
हॅलो मॅम, मी संजीवनी जाधव. आजकाल लहानांमध्ये व मोठ्यांपर्यंत दातांना कीड लागणे सामान्य झाले आहे, तर त्यासाठी आपण काय काळजी घेऊ शकतो?
संजीवनी, तुझा प्रश्न खरंच खूप छान आहे. दातांना कीड लागणे हे खरं तर आजकालच्या जीवनशैलीमुळे वाढले आहे. जसे की गोड व चिकट पदार्थ खाणे, अन्नकण साठून राहणे, वेळच्या वेळी दात न घासणे, दातांची योग्यरित्या निगा न राखणे, यामुळे दातांचे आरोग्य हे खराब होत आहे. तसेच जेव्हा बॅक्टेरिया हे दातांवर हल्ला करतात, म्हणजे ते सर्वात प्रथम इनॅमल म्हणजे वरच्या भागावर, पृष्ठभागावर ते हल्ला करतात आणि त्याप्रमाणे दातांची कीड लागते. आणि तीच कीड जेव्हा आपण सिमेंट भरणे अशा रीतीने जर योग्यरित्या जे ट्रीटमेंट पहिलेच घेतली तर आपले पुढचे रूट कॅनल हे वाचते. परंतु रूट कॅनलही आपण नाही केल्यास व त्या गोष्टीसही दुर्लक्ष केल्यास आपल्याला दात काढण्याची वेळ येते. तसेच लहान मुलांमध्येही आजकाल कीड वाढली आहे, because लहान मुलं हे जास्त चॉकलेट्स खातात, आईस्क्रीम खातात, झोपताना दूध पितात, नाहीतर झोपताना दात घासत नाही. परंतु जेव्हा लहान मुलांचे म्हणजेच सहाव्या बाळाचे दात हे 6व्या महिन्यापासून यायला लागतात आणि ते 9 ते 12 वर्षापर्यंत दुधाचे दात टिकतात. परंतु त्यानंतर ते पडायला लागतात. पण याच कालावधीच्या आधीच जेव्हा दात खराब होतात, तेव्हा दात हे पुढच्या जेव्हा कायमस्वरूपी येणाऱ्या दातांनाही नुकसान करतात. म्हणून लहान मुलांच्या दातांकडेही पालकाने योग्यरित्या लक्ष दिले पाहिजे.
मग मॅडम, दात वेडेवाकडे असणे, दातांमध्ये गॅप असणे, दात पुढे असणे किंवा दातांचा आकार वेगळा असणे यासाठी आपण काय उपचार पद्धती करू शकतो?
होय संजीवनी, यावर नक्कीच उपचार पद्धती आहे. दात वेडेवाकडे असणे यासाठी ऑर्थोडॉन्टिक ट्रीटमेंट म्हणजेच दातांना क्लिप लावणे हा एक उपचार पद्धती आहे. तसेच आजकाल स्माईल डिझायनिंग म्हणजेच कॉस्मेटिक डेंटिस्ट्री ही करता येते. यामुळे आपल्याला दातांमधला गॅप कमी करणे, दात पुढे असणे, दातांचा पिवळेपणा असणे, तसेच दात हे नैसर्गिकरित्या सुंदर दिसतात, त्याचप्रमाणे हे नैसर्गिकरित्या एकत्र येऊन त्यांची कार्यक्षमताही वाढते.
मॅडम, बऱ्याचदा दातांमध्ये घाण साठते, हिरड्यातून रक्त येते किंवा घाण वास येतो, यासाठी दात साफ करणे आवश्यक आहे का? तसेच दात साफ केल्यावर ते हलायला लागतात असे ऐकले आहे, तर ते खरे आहे का?
संजीवनी, तुझी शंका अगदी बरोबर आहे. यासारखेच गैरसमज हे लोकांमध्ये पसरले आहे की दात साफ केल्यामुळे दात दात हलायला लागतात. खरं तर दात आणि हिरड्यांचा खूप महत्त्वाचा संबंध आहे. हिरड्यांमध्ये बॅक्टेरिया म्हणजेच घाण साठल्यामुळे ते हिरड्यांना सूज येते, हिरड्यांमधून रक्त येते, असे आजार उद्भवतात. परंतु हेच रोगकारक जीवाणू जेव्हा तोंडातून शरीराच्या इतर भागाकडे वाहिले जातात, त्यामुळे मधुमेह, हृदयाला रक्तपुरवठा करणाऱ्या वाहिन्यांसंबंधित आजार उद्भवतात. म्हणून दातांची निगा राखणे हे खरंच तर खूपच आवश्यक आहे. अशा प्रकारे आपण संजीवनीच्या सर्व शंकांचे निरसन केले आहे. त्याचप्रमाणे तुम्हालाही काही प्रश्न व समस्या असतील व काही उपचार पद्धती घ्यायची असेल तर तुम्ही माझ्या doctor Shalaka dental clinic, Kamod Nagar, Rungta Majestic येथे आवश्यक भेट देऊ शकतात. आणि सर्वांना जागतिक महिला दिनाच्या हार्दिक शुभेच्छा.
नमस्कार, मी शोभा मोरे आहे. शलाका मॅमकडे आले. माझी नस चॉकअप झाली होती, मी त्यांनी बरी केली, सिमेंट भरून दिलं. आता मला बरं, पूर्ण बरं वाटतं. धन्यवाद करते मी त्यांचे.
नमस्कार, मी छाया महाले. मी पूर्णपणे माझ्या दातांना कीड लागली होती, तर शलाका मॅडमचं समजल्यानंतर मी त्यांच्याकडे आली. त्यांनी मला पूर्ण स्टेटमेंट दिल्यानंतर मला पूर्ण बरं वाटलं.
तसंच माझ्या सुनबाईलासुद्धा रूट कॅनल करायचं होतं, तीसुद्धा आली, तिलासुद्धा पूर्णपणे बरं वाटलं. त्याबद्दल शलाका मॅडमचे धन्यवाद.
नमस्कार, मी समीर माळी. माझ्या दोन्ही मुलांच्या दातांचा प्रॉब्लेम आलेला आहे. तर डॉक्टर शलाका मॅडम हे डेंटल सर्जन आहे. तर मी माझ्या दोन्ही मुलांना घेऊन त्यांच्या क्लिनिकवर आलेलो आहे.
नमस्कार, माझं नाव कैलास काळे. मी भारत पेट्रोलियम या कंपनीमध्ये कार्यरत आहे. 2 वर्षापूर्वी माझं मध्य प्रदेश येथे दोन दातांचं रूट कॅनलचं ट्रीटमेंट झालेलं होतं, पण मला सेम दातामध्ये रिसेंटली प्रॉब्लेम जाणवायला लागला आणि मी नाशिकमध्ये गुगलवरून डॉक्टर शलाका मॅम यांच्याकडे ट्रीटमेंट घेतली. Ma'am is very professional and experienced doctor and त्यांनी माझी ट्रीटमेंट खूपच स्मूथली आणि चांगल्या पद्धतीने केली आणि मला कुठलाच प्रॉब्लेम जाणवला नाही.
Ravi Kottewar, Nashik news, Nashik.